लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एक काळ असा होता की मेडिकल आणि इंजिनिअरिंगला प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांची आणि पालकांची प्रचंड धडपड असायची. मात्र आता इतके कोर्सेस उपलब्ध आहेत की तुम्ही तुमच्या आवडीच्या क्षेत्रात आपलं भविष्य उत्तमरित्या घडवू शकता. तुम्हाला चांगल्या पॅकेजेसची नोकरी मिळू शकते किंवा स्वतःचा व्यवसायसुद्धा सुरू करू शकता. तुम्ही जर क्रिएटिव्ह असाल तर तुम्हाला डिझायनिंग, फॅशन, आर्किटेक्चर किंवा फाईन आर्ट्समध्ये करिअर करायचं असेल तर सिलिका डिझाईन इन्स्टिट्यूट तुमच्या स्वप्नाला बळ देण्यासाठी सदैव तत्पर आहे. नाशिकमधील कॅनडा कॉर्नर येथील पाटील प्लाझा या ठिकाणी दोन हजार एकोणीस साली सिलिका डिझाईन इन्स्टिट्यूटची सुरुवात झालेली आहे. पाच वर्षामध्ये शेकडो विद्यार्थ्यांच्या करिअरला सिलिकामध्ये नवीन दिशा मिळाली आहे. इथे तुम्हाला डिझायनिंग, आर्किटेक्चर, फॅशन आणि फाईन आर्ट्सचे शिक प्रशिक्षण अनुभवी तज्ज्ञ शिक्षकांकडून मिळणार आहे. दोन वर्षात तयारी इतक्या चांगल्या पद्धतीने करून घेतली जाते की पुढे तुम्ही तुमच्या आवडीच्या कॉलेजमध्ये प्रवेश करू शकता. क्रिएटिव्ह विद्यार्थ्यांसाठी सिलिका डिझाईन इन्स्टिट्यूटमध्ये दोन वर्षात एंट्रन्सची इतक्या चांगल्या पद्धतीनं तयारी करून घेतली जाते की पुढे तुम्ही तुमच्या आवडीच्या कॉलेजमध्ये प्रवेश घेऊ शकता. क्रिएटिव्ह विद्यार्थ्यांसाठी सिलिका डिझाईन इन्स्टिट्यूट म्हणजे तुमच्या स्वप्नांना बळ देणारी संस्था आहे. चला तर मग आज आपण शिक्षणाच्या वेगळ्या वाटा या बातमीपत्रात सिलिका डिझाईन इन्स्टिट्यूटबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात नाशिकच्या सेंटर हेड सीमा पाटील यांच्याकडून.
अ, माझं नाव सीमा बिपिन पाटील. मी सेंटर हेड आहे नाशिक सिलिकाची. आता नाशिक सिलिका, नाशिकमध्ये आपण टू थाउजंड नाईन्टीनपासून सिलिकाला सुरुवात केलेली आहे आपण. सिलिका म्हणजे काय, सिलिका डिझाईन इन्स्टिट्यूट म्हणजे काय, असं अजून लोकांना बरेच प्रश्न आहे डिझायनिंगबद्दल. डिझायनिंग हे फील्ड हे क्रिएटिव्ह स्टुडंटसाठी आहे. आपल्याकडे आपण क्रिएटिव्ह फील्डकडे जे जाणारी मुलं आहेत त्यांच्या एंट्रन्सची तयारी इथं आपण करून घेतो. म्हणजे ज्यांना डिझायनिंगला जायचं आहे त्यांच्यासाठी एन आय डी आणि युसीड ह्या एक्झामची प्रिपरेशन, ज्यांना आर्किटेक्चरला जायचं आहे त्यांच्यासाठी नाटा आणि जेई पेपर टूचे प्रिपरेशन, ज्यांना फॅशनकडे जायचं आहे त्यांच्यासाठी निफ्ट त्याची प्रिपरेशन, आणि ज्यांना आर्ट्सकडं म्हणजे फाईन आर्ट्सकडं जायचं आहे त्यांच्यासाठी M S C E T आर्ट्सची preparation आपण इथं करून घेतो. आता हे सगळे फील्ड जे आहेत, डिझायनिंग फील्ड असो, फॅशन फील्ड असो, आर्किटेक्चर असो, हे सगळे फील्ड क्रिएटिव्ह फील्डकडे जाणारे आहेत.
त्याच्यामुळं ज्या मुलांना क्रिएटिव्ह फील्डची आवड आहे ती मुलं सिलिका इन्स्टिट्यूटमध्ये त्यांच्या एंट्रन्सची प्रिपरेशन करतात आणि आपण त्याच्यासाठी त्यांना मदत करतो. आता हे एंट्रन्सची तयारी मुलं कधीपासून स्टार्ट करतात? तर ही तयारी त्यांची दहावीची परीक्षा झाल्यानंतर लगेचच दोन वर्षासाठी त्यांची एंट्रन्सची प्रिपरेशन सुरू होते. म्हणजे अकरावी आणि बारावी ही मुलं एंट्रन्सची प्रिपरेशन करतात. बारावी नंतर एंट्रन्सची एक्झाम होते आणि त्यानंतर त्या पर्टिक्युलर कॉलेजमध्ये त्यांची एंट्री होते. तर आपण जी त्यांची तयारी करून घेतोय ही दोन वर्षासाठी त्यांची प्रिपरेशन असणार आहे. तुम्ही जर या फील्डकडे येण्यासाठी इंटरेस्टेड असाल तर तुम्ही सिलिकाला, सिलिका डिझाईन इन्स्टिट्यूटला नक्की अवश्य भेट द्या. आपलं जे सेंटर आहे ते पाटील प्लाझा, नाशिक कॉलेज रोड इथं आहे. तुम्ही कधीही कॉन्टॅक्ट करा, फोन करा आणि अपॉइंटमेंट बुक करा.
Hi, my name is Om Pradeep Pawar and आता मी करंटली सिलिकामध्ये शिकतो आहे. सो माझा आधीपासूनच डिझ ड्रॉइंगमध्ये, डिझाईनमध्ये फार इंटरेस्ट होता, तर त्याच्यासाठी मला दिशा हवी होती, कुठे जावं, काय करावं. आता माझ्या रिलेटिव्सकडनं मला सिलिकाबद्दल कळलं. तर सिलिका इन्स्टिट्यूटमध्ये मी लास्ट इयर जॉईन केलं. तेव्हापासनं आमचे दोन टर्म्स चालू आहेत, फाउंडेशन अँड ॲडव्हान्स्ड. फाउंडेशनमध्ये आपले स्किल्स ते भक्कम करून घेतात. सिलिकामध्ये फॅकल्टीज आपल्याला फार नीट एक्सप्लेन सगळं करून सांगतात, आपल्या स्किल्सवर ते काम करतात. आपल्यामध्ये जर क्रिएटिव्हिटी असली पण स्किल्स नसले, ड्रॉइंग स्किल्स तेवढे चांगले नसले, तरी पण इथे त्याच्यावर काम केलं जातं. त्याच्यामुळे एक फार छान एक्सपिरियन्स इकडे मिळतो.
Hello, myself Tirthi Yogesh Ladhad. मैंने जब टेंथ मैंने जब टेंथ पास किया तब मुझे कुछ आइडिया ही नहीं था आगे क्या करना है, and then through some connections मुझे सिलिका के बारे में पता चला एंड यहाँ पर हम काउंसलिंग के लिए आए एंड फिर काफ़ी आइडिया क्लियर हो गया बेसिकली. तो बहुत अच्छे से उन्होंने बताया डिज़ाइन क्या होता है, कैसे होता है सब कुछ, सब अलग अलग डिसिप्लिन्स. फिर मैंने जब एडमिशन लिया उसके बाद से यहाँ तक अब तक की मेरी जर्नी बहुत अच्छी रही है. जो भी फैकल्टीज़ हैं सब बहुत कोऑपरेटिव है एंड बहुत अच्छे से वो अ, पढ़ाते हैं, समझाते हैं and I would really recommend कि आप do silica आओ और एक्सपीरियंस this.
नमस्कार, मी मोहिनी विश्वंभर, अ, श्रेया विश्वंभर माझी मुलगी. अ, मागच्या वर्षी मेमध्ये आम्ही सिलिकामध्ये ॲडमिशन घेतलेलं. अ, तिला दहावीनंतर डिझायनिंगमध्ये करिअर करण्याची इच्छा होती, तर त्या दृष्टीने आम्हाला सिलिकाची माहिती मिळाली. अ, सिलिकामध्ये आल्यानंतर त्यांनी आम्हाला खूप छान प्रकारे माहिती दिली आणि तिची ॲप्टिट्यूड टेस्ट झाली, त्यामध्ये तिचं कल कशामध्ये आहे तो आमच्या लक्षात आला आणि तिचं त्यावेळेस जे ड्रॉइंग आणि स्केचेस आणि आत्ताची जे आहे त्यात आम्हाला खूप फरक जाणवला. ह्या सिलिकामध्ये आम्ही ॲडमिशन घेतल्यानंतर आम्ही खूप खुश आहोत आणि अ, हे करिअर खूप छान प्रकारे करू शकतात मुलं. डिझायनिंगचं करिअर हे बेस्ट करिअर करिअर ऑप्शन ठरू शकतं मुलांसाठी.
रवी कोट्टेवार, nashik news, Nashik.